या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी आपण करत आहोत. भारत देशाला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी आपण करतोय. प्रत्येक फुटावर, प्रत्येक मीटरवर आपली जात, धर्म, रूढी, परंपरा ही बदलत जाते. प्रत्येक मीटरवर जात, धर्म, रूढी, परंपरा बदलत जाते आणि तरी सुद्धा आणि तरी सुद्धा आमचा भारत देश एक जीव आहे, एकमुठ आहे. त्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे आमच्या भारत देशाचं संविधान. आणि म्हणून भारत देशाच्या संविधानापर्यंत पोहोचताना नक्कीच म्हणावंसं वाटतं, जहाँ इंसान इंसान में भेद है वो किताब बदनाम है, जहाँ इंसान इंसान में भेद है वो किताब बदनाम है, और जहाँ सभी इंसान समान है उस पवित्र ग्रंथ का नाम संविधान है, संविधान है, संविधान है. कोणी ईश्वर म्हणाला, कोणी अल्ला म्हणाला, कोणी ईश्वर म्हणाला, कोणी अल्ला म्हणाला, कोणी येशू राम लल्ला म्हणाला. संविधानाच्या शिल्पकारा तू मात्र माणसावर ठाम राहिलास. अरे ना जातीत ना धर्मात अडकलास, अरे ना जातीत ना धर्मात अडकलास, फक्त मानवतेचा ध्यास तू मनात बाळगलास आणि या भारत देशाला समृद्ध असं संविधान तू दिलंस. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आम्ही संपन्न झालो ते फक्त आणि फक्त हे महामानवा तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून घेण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता.
असे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू. आजच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत.
बोला भारतीय संविधानाचा. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून मराठी भाषेने आपण या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी केली वर्ल्ड रेकॉर्डची. तथागत भगवान गौतम बुद्धांनी या जगाला शांततेचा संदेश दिला असं आपण म्हणत असताना तथागतांनी ज्या भाषेचा प्रामुख्याने वापर केला ती भाषा म्हणजे पाली भाषा. याच भाषेमध्ये हे प्रास्ताविक या ठिकाणी सादर होईल. आनंदाचा रंग देत, उत्साहाची उधळण करत आजचा हा भव्य दिव्य विश्व विक्रम सोहळा आपल्या सर्वांच्या समवेत या ठिकाणी संपन्न होतोय.
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. वयं भारतस्य लोक, वयं भारतस्य लोक, वयं भारतस्य लोक, वयं भारतस्य लोक. भारतस्य एक बहुनीकं सकळिकवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य रचयति स च तस्य सब्बे नागरिका बहुजन्य वित्तीय च राजनैतिक न्याय वितक्क अभिव्यक्ति विश्वास श्रद्धा च उपासना एस विमुक्ती दज्जस्स च सन्निहित समानत्त. एकंस पापेतो कत्वानं दरपि सच्चत्तं सभ्यस्मिन् पुगलस्य पतित्था.
Esa anadato bandhupa pavadditum kittassa Sakkappa pubbakam samma sakkappa katvana Amhakam संविधान सभास्मिन् अद्य दिनांक सविसति तत्ति एकोनविंशति एकोनपय्यासति दिने इत्थं अय्यं संविधान अधिकच्च अभिनीयकत्वान संयं पत्समप्पय्या संयं पत्समप्पय्या संयं पत्समप्पय्या।
कन्नड भाषेमध्ये हे सुंदर प्रास्ताविक या ठिकाणी आपल्या समोर गायलं जात आहे. आपल्या शेजारीच असणारं राज्य म्हणून आपण ज्या राज्याकडे बघतो ते म्हणजे कर्नाटक राज्य. कर्नाटक राज्यामध्ये कर्नाटकी ही भाषा वापरली जातेच, कन्नड ही भाषा वापरली जातेच, पण त्याच समवेत गोव्याच्या काही प्रांतामध्ये आणि महाराष्ट्राच्या सीमा भागामध्ये सुद्धा ही कन्नड भाषेचा वापर प्रामुख्याने केला जातो. आणि म्हणूनच या कन्नड भाषेमध्ये हे सुंदर असं संविधान प्रास्ताविक या ठिकाणी आपल्या समोर सादर होतंय.
ಭಾರತದ ಪ್ರಜೆಗಳಾದ ನಾವು ಭಾರತದ ಪ್ರಜೆಗಳಾದ ನಾವು ಭಾರತವನ್ನು ಒಂದು ಸಾರ್ವಭೌಮ ಸಾರ್ವಭೌಮ ಸಮಾಜವಾದಿ ಭಾರತವನ್ನು ಒಂದು ಜಾತ್ಯತೀತ ಜಾತ್ಯತೀತ ಪ್ರಜಾಸತ್ತಾತ್ಮಕ
ಭಾರತೀಯ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಾಮಾಜಿಕ ಆರ್ಥಿಕ ಮತ್ತು ರಾಜಕೀಯ ನ್ಯಾಯವನ್ನು ವಿಚಾರ ಅಭಿವ್ಯಕ್ತಿ ನಂಬಿಕೆ ಧರ್ಮ ಮತ್ತು ಉಪಾಸನೆ.
ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು
ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು ಸ್ಥಾನಮಾನ ಮತ್ತು ಅವಕಾಶಗಳ ಸಮತೆ
ದೊರೆಯುವಂತೆ ಮಾಡಲು
ದೊರೆಯುವಂತೆ ಮಾಡಲು
ವ್ಯಕ್ತಿ ಗೌರವ ದೇಶದ ಏಕತೆ
ವ್ಯಕ್ತಿ ಗೌರವ, ದೇಶದ ಏಕತೆ, ಸಮಗ್ರತೆಗಾಗಿ
ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ
ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ
ಭ್ರಾತೃತ್ವ ಭಾವವನ್ನು
ಭ್ರಾತೃತ್ವ ಭಾವವನ್ನು ಮೂಡಿಸುವುದಕ್ಕಾಗಿ ದೃಢ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿ
ಸಂವಿಧಾನ ಸಭೆಯಲ್ಲಿ
ನಮ್ಮ ಸಂವಿಧಾನ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ನಲವತ್ತೊಂಬತ್ತರ ನವೆಂಬರ್ ತಿಂಗಳ ಇಪ್ಪತ್ತಾರ ದಿನ
ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ಅರವತ್ತೊಂಬತ್ತರ ನವೆಂಬರ್ ತಿಂಗಳ ಇಪ್ಪತ್ತಾರನೇ ದಿನ ಈ ಸಂವಿಧಾನವನ್ನು
ಈ ಸಂವಿಧಾನವನ್ನು
ನಮಗೆ ನಾವೇ ಅರ್ಪಿಸಿಕೊಂಡು
ನಮಗೆ ನಾವೇ ಅರ್ಪಿಸಿಕೊಂಡು
ಅಂಗೀಕರಿಸಿ
ಅಂಗೀಕರಿಸಿ
ಶಾಸನವಾಗಿ
ಶಾಸನವಾಗಿ
ವಿಧಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ.
ವಿಧಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ.
ची भाषा म्हणजे हिंदी भाषा आहे, जी आपल्या सर्वांची ही भारतीय भाषा म्हणून आपण या भाषेकडे बघतो आणि सांगताना विशेषतः आनंद होतो की आज हिंदी भाषा दिन म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. आज या हिंदी दिनाच्या निमित्तानं ही शेवटची हिंदी भाषा तुमच्यापर्यंत देतोय. या हिंदी भाषेसाठी जरा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हिंदी दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना पुन्हा एकदा लाख लाख हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि महाविश्व विक्रमाची ही शेवटची भाषा आणि या भाषेचं नेतृत्व करतायत स्वतः कबीर नाईक नवरे सर, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या महाविश्व विक्रमाची संकल्पना ज्यांच्या माध्यमातून राबवली जाते ते सन्माननीय कबीर नाईक नवरे सर या टीमचं स्वतः नेतृत्व करतायत.
सत्यमेव जयते। भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग। भारत को एक संपूर्ण प्रभुत्व संपन्न समाजवादी पंथ निरपेक्ष लोकतंत्रात्मक गणराज्य बनाने के लिए तथा उसके समस्त नागरिकों को सामाजिक, आर्थिक और राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति, विश्वास, धर्म और उपासना की स्वतंत्रता, प्रतिष्ठा और अवसर की समता प्राप्त कराने के लिए तथा उन सब में धरती की गरिमा और राष्ट्र की एकता और अखंडता सुनिश्चित करने वाली बंधुता बढ़ाने के लिए दृढ़ संकल्प होकर अपने इस संविधान सभा में आज तारीख छब्बीस नवंबर उन्नीस सौ उनचास ईस्वी को एक द्वारा संविधान को अंगीकृत और अधिनियमित कर आत्मार्पित करते हैं, आत्मार्पित करते हैं, आत्मार्पित करते हैं।
बोला भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.